हाय फ्रेंड, चला आपण काय बनवत आहे आज नवीन रेसिपी.
2 दिवसांनी लग्न आहे का? ठीक आहे, आहे माझ्या हातात वेळ.
आपण आज बनवत आहे शेंगुळे. जे लोक गावाकडचे आहेत त्यांना माहीत आहे शेंगुळे काय असतात.
हे सौमित्राच्या बायकोला दे. मी आता एवढंच करू शकते.
आपल्याला सर्वप्रथम थोडेसे गव्हाचे पीठ घ्यायचे आहे.
मी काही लग्नाला येऊ शकत नाही, पण आपलं लग्न तिच्यासाठी शकतो.
नंतर त्याच्यामध्ये ज्वारीचे पीठ, थोडेसे बेसन, असे तीन मिळून मिक्स करून घ्यायचे.
तिला म्हणावं आईचा आशीर्वाद आहे.
नंतर आपल्या घरचे मसाले टाकायचे, लाल तिखट, हळदी, मीठ, मसाला, थोडंसं जिरं, ओवा आणि मीठ, हे सगळं टाकून मिक्स करायचं आहे.
अगं, तू आईला खोटं का सांगितलं की 2 दिवसांनी लग्न आहे म्हणून?
कळेल तुम्हाला.
हे असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि चांगल्या लोकांसाठी.
हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून याचा एक गोळा बनवायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकून असा गोळा बनवायचा. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. या पिठामध्ये आपण लसूण कुटून टाकू शकतो. मी नाही टाकलेला, कारण की आम्ही लसूण खात नाही, म्हणून आम्ही लसूण टाकलेला नाही आहे. हे असा गोळा आपला बनवून झालेला आहे. आता याचे आपण बनवूया शेंगुळे. नंतर असे गोल गोल गोळे बनवून घ्यायचे आहे. हे आपण हाताने करू शकता किंवा कोलपाटवर करू शकता. नंतर एक भांडं ठेवायचं आहे. एक कुकर ठेवलेला आहे. हे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला पाणी फोडणी द्यायचे. पाणी तर आपल्याला साहित्य लागणार आहे. तुम्ही कांदा लसूण खात असाल तर कांदा लसूणची पेस्ट करा आणि नंतर त्यामध्ये तेल टाकून कांदा, लसूण, अद्रक पेस्ट हे सगळं टाकून आपल्या घरचे मसाले टाकायचे आहेत. नंतर असं तेल टाकून घ्यायचं आहे. हे पहा, तेल टाकलेलं आहे. आता आपण मसाले टाकूया याच्यामध्ये. राई टाकलेली आहे. आता आपण जिरं टाकूया. नंतर हे असे मसाले, हळद, लाल तिखट, मसाला, नंतर पाणी टाकायचं. पाणी असं टाकायचं आहे, जेवढे शेंगुळे आहेत तेवढं पाणी पुरेल एवढं पाणी टाकायचं आहे आणि याला उकळी येऊ द्यायची. नंतर अशी उकळी आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण हे टाकून द्यायचे आहेत. 15 ते 20 मिनटं असं शिजून घ्यायचं आहे. हे शेंगुळे अर्धे शिजलेले आहेत आपले शेंगुळे. शेंगुळे शिजत आहेत. कसे झाले शेंगुळे? समू कसे झाले बाळा? जीव शेंगुळे कसे झाले बाळा? ए जीव,
अश्विनीचा वापर करून तुम्हाला बेनिफिट सुद्धा मिळू शकतात, जसं की
छान झाले का? छान झाले, छान झाले.
दादा हे बघ, इकडे बघ, पप्पा सारखं बघ, हे बघ.
Bye bye.